श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनी जयंती ती कधी आहे, त्याचबरोबर या शनी जयंतीच्या दिवशी विशेष उपाय केल्यास साडेसातीपासून नक्कीच मुक्ती मिळते. त्याचबरोबर शनिदेवाची पूजा करण्याचे काय फायदे आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. तर हिंदू धर्मात शनी जयंती खूप महत्त्वाची मानली जाते. शनिदेवाला न्यायाची देवता मानलं जातं, कारण ते माणसाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार त्याचं फळ देतात. तसेच शनिदेवाची पूजा केल्याने केवळ शनीचे दुष्परिणाम शांत होत नाहीत, तर जीवनात स्थिरता आणि समृद्धी देखील येते. हिंदू धर्मामध्ये शनिदेवाला न्यायदेवता म्हणून ओळखलं जातं. तुमच्या जीवनामध्ये कोणतेही संकट आल्यास शनिदेवाची पूजा करावी. हिंदू धर्मातील सर्व देवी देवतांच्या जन्मतिथीप्रमाणेच शनी जयंती देखील खूप महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनी जयंती साजरी केली जाते. या दिवशी कर्माचे फळ देणाऱ्या शनिदेवाची पूजा करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी दान करणे देखील खूप महत्त्वाचे आणि शुभ मानलं जातं. याशिवाय शनी दोष आणि साडेसाती या काळात जाणाऱ्या लोकांसाठी या दिव दिवसाचे विशेष महत्त्व आहे. शनी जयंतीला काही विशेष उपाय केल्यास शनिदेव लवकर प्रसन्न होतात असं म्हटलं जातं आणि त्या दिवशी काही उपाय केले तर साडेसाती असो किंवा नसो तरी देखील बघा याने शनिदेव जे आहेत ते प्रसन्न होत असतात आणि आयुष्यातील संकट, दुःख, अडचणी जे आहे ते नक्कीच दूर होतात. त्याचबरोबर कुंडलीतील ग्रहांच्या आधारावर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणं फायदेशीर ठरतं. ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या तारीख सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून अकरा वाजता सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सत्तावीस मे रोजी रात्री आठ वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहे. अशा या स्थितीत शनी जयंती मंगळवार सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. तर आयुष्यातील सर्व अडथळे दूर करण्यासाठी शनिदेवाची पूजा करणं फायदेशीर ठरतं. शनिदेवाची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि अनेक समस्या देखील आहेत त्या दूर होतात.
शनिदेवाला न्यायदेवता मानलं जातं, त्यामुळे त्याची पूजा केल्याने व्यक्तीला न्याय मिळतो आणि त्याचे जीवन सुधारते. तर शनी जयंतीच्या दिवशी शनी बघा काय विशेष उपाय करायचे आहेत. तर शनी जयंतीच्या दिवशी दान करणं शुभ मानलं जातं, अत्यंत फलदायी मानलं जातं. या दिवशी विशेष कळू क विशेष म्हणजे काळे तीळ, काळे उडीद, काळे कपडे, लोखंडी वस्तू, स्टीलची भांडी, ब्लँकेट या अशा ज्या काही वस्तू आहे यथाशक्ती जे शक्य होईल तर त्या वस्तू गरजूंना दान करून शनिदेव प्रसन्न होतात. त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करावी. तसेच लोखंडी किंवा स्टीलच्या भांड्यात मोहरीचे तेल घालावं आणि त्याच्यात बघा स्वतःची प्रतिमा म्हणजे स्वतःला आपण ज्याप्रमाणे आरशात पाहतो त्याप्रमाणे लोखंडाच्या भांड्यात तेल घ्यायचं आहे. ते शांत झालं की त्याच्यात चेहरा बघायचा आहे, स्वतःला बघायचा आहे आणि त्यानंतर मग ते तेल एखाद्या गरिबाला दान करायचं आहे. असं केल्यानं व्यक्तीला शनिदोषापासून मुक्ती मिळते असं देखील म्हटलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी ओम शै शैनेश्वराय नमः, ओम शै शैनेश्वराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जेवढा जप करता येईल तेवढा जप करावा. किमान बघा एकावन्न वेळा, एकशे आठ वेळा तरी आवर्जून करावा. तसेच या दिवशी कुत्रे, कावळे, गाई, त्याचबरोबर कोणी रुग्ण व्यक्ती असेल, अपंग व्यक्ती असेल इत्यादींना खाऊ द्यावं आणि व्यक्तींना कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही असं म्हटलं जातं. याने शनिदेव जे आहे ते प्रसन्न होतात. शनीच्या महादशापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनी जयंतीच्या दिवशी मुंग्यांना काळे तीळ, साखर मिसळलेले पीठ खाऊ घालावं. त्या त्याचबरोबर बघा यानं पुढील सात बघा शनिवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. फक्त शनी जयंतीच्या दिवशी नाही तर पुढचे सात शनिवार देखील हा उपाय करायचा आहे. तसेच काळ्या उडीद डाळीचे गोळे बनवा आणि ते तुम्ही माशांना देखील खाऊ घालू शकता. असं म्हटलं जातं की यामुळे शनीच्या महादशापासून आराम मिळतो आणि कुंडलीतील शनीची स्थिती देखील मजबूत होते. त्याचबरोबर शनिदेवाची पूजा करण्याचे देखील अनेक फायदे आहेत. तर बघा जसं की रोग, कर्ज, अपत्यहीनता आणि नोकरी व्यवसायातील अडथळे दूर होतात. जीवनात सकारात्मक बदल होतात आणि व्यक्तीला मानसिक शांती देखील मिळते. त्याचबरोबर शत्रूंवर विजय मिळतो आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर होते. त्याचबरोबर आध्यात्मिक आणि भौतिक या दोन्ही क्षेत्रात प्रगती होते. कर्ज कमी होऊन आर्थिक समृद्धी येते.
त्याचबरोबर शनिदेवाची कृपा लाभल्यानं कामात मिळण्यास बघा यश आवर्जून येतं. त्याचबरोबर कामात यश मिळण्यास मदत होते आणि अडथळे देखील दूर होतात. त्यामुळे शनी जयंतीच्या दिवशी हे अगदी साधे आणि सोपे उपाय जे आहेत ते आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.